मी त्याच्यापूर्वी जाऊन त्यांचं काय दुमत झालेलं आहे, ते गाव आमचंच आहे, लढवय्ये गाव आहे. त्या एका गावाने दोन हजार तीन ला इतिहास घडवलेला आहे. ते गाव काय सोपं नाही. मस्साजोग मस्साजोगकर आमचेच आहेत, देशमुख कुटुंबीय आमचं आहे. आम्ही एकत्रित बसू, कोणत्या बाबीमध्ये काय त्यांना कमतरता जाणवते तर त्या बाबतीमध्ये प्रशासनावर विश्वास नाही असं कसं? त्यांनी स्टेटमेंट केलं, विश्वास आहे. काही बाबी राहिल्यात, आता तो एक आंधळे अटक व्हायचा राहिलाय अजून ऑर्डर ह्या बी टीमच्या बाबतीत. मग मी माझी तक्रार लेखी दिली ना ह्या बी टीमच्या बाबतीमध्ये रश्मी शुक्लांना दिले, बसवराज तेली जे आहे, बसवराज तेलींना तक्रार दिली ना ह्या बी टीमच्या बाबतीमध्ये लेखी दिली, ती पण तुम्हाला देऊन टाकतो.
संतोष देशमुख खून प्रकरणानंतर ज्यावेळेस आता सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीची गोष्ट बाहेर आली तर संपूर्ण मराठा समाजामध्ये जे आहे ते आता अविश्वास निर्माण झाला किंवा प्रकरणाला न्याय मिळेल का, पुढे काय राहील?
अविश्वास नसता झाला बरं का, पण काय असतं, भोळा समाज, सत्य आहे, खूप दयाळू आहे मराठा समाज आणि सरळ आहे. ते आपलं देतं विश्वास टाकून ह्यो माणूस चांगलं काम करतो. जसं की माझ्या गोरगरीब मराठ्यांनी माझ्यावरती विश्वास टाकला, मी एक इंच सुद्धा मागं पुढं नाही सरकत. शपथ सांगतो, मी कसलेच कोणचे सेटलमेंट का काय म्हणते ते नाही, मॅनेज नाही, फुटलो नाही, कोणाच्या दाराला शिवलो नाही, मंत्रालयापर्यंत आत्तापर्यंत गेलो नाही. काय बोलायचं ते व्यासपीठावरतीच बोललो समाजासमोर. मी माझ्या समाजाचा विश्वासघात नाही होत, तसंच झालं की कुठंतरी लय दिवसानं मराठ्यांनी एका राजकीय नेत्यांवरती विश्वास ठेवला होता, आमदारावर, आणि लय जीव लावला. मी आता लय लावला होता धसांना, प्रचंड जीव लावला. वाटतच नव्हतं असं होईल. त्याला काय झालं एवढं एवढं भेटायला त्याला काय झालं? उलट त्यांनी असं करायला पाहिजे होतं, जर त्यांच्यावरती दबाव असला पक्षाचा की तू तिथं जाय, त्या धनंजय मुंडेकडे जाय, त्याची भेट घे आणि जरा ते मिटतंय का बघ, मिटून घे, असं सांगितलं म्हणून काय अध्यक्ष हा ते बावनकुळे साहेबांनी सांगितले ते मिटून घे.
बावनकुळे.
यांनी एक विश्वास जिंकणं खूप गरजेचं, लाट ही लक्षात आली पाहिजे. आणि ते मुरब्बी आमदार आहे, ते काय नवीन नाही, मंत्री पण राहिले. त्यांनी सरळ सांगायला पाहिजे होतं मीडियाच्या बांधवाच्या समोर येऊन, मला पक्षाने दबाव आणला, त्याची भेट घे म्हणून, आणि ते मॅटर दाबून टाक, मिटून घे, असं सांगितलं. मी मीडियाच्या बांधवाच्या समक्ष सांगतो, मला धनंजय मुंडेची भेट घ्यायची नाही असं त्यांनी सांगायला पाहिजे होतं. मी आत्ता पक्षाचा आणि आमदारकीचा राजीनामा देतो. राज्यात ना त्या माणसाला काय केलं असतं मराठ्यांनी सांगता नसता आला. एक लाख सदुसष्ट हजार मतांनी पुन्हा निवडून आले असते जर उभा राहिले. लय जीव लावला, त्यामुळं मला त्या विषयात बोलायचं
परभणीत यात्रे
बीड बीडचं बीडचं प्रकरण असेल, परभणीचं प्रकरण असेल, परळीतलंही अनेक प्रकरण आता समोर येत आहेत.
बी नाही, ते विषय संपला बी माझ्यासाठी.
न्याय अजूनही मिळाला नाही. बीडचा एक आरोपी आहे, परभणीमध्ये कारवाई झालेली नाही. काय वाटतं, एकूण गृह मंत्रालय सक्षम आहे का या सगळ्या?
न्याय मिळणार नाही.
नाही कोणालाच मिळणार. जर तुम्ही लोकांना येड्यात काढणार असला तर न्याय मिळणार नाही. ना सोमनाथ सूर्यवंशीला मिळणार, ना वाकोडेंना मिळणार, ना ते मुंडेचे दोन तीन मर्डर झाले त्यांना मिळणार, ना संतोष भैयांना देशमुखांना मिळणार, न्याय मिळणार नाही. कारण यांनी कोणाला आणखीन संतोष भैयाच्या मॅटरमध्ये सहा आरोपी केलं, चार्जशीटमध्ये आणखीन मोबाईल आला नाही, त्यांना कोणी सांभाळलं ते पण नाही आलं, त्यांनी कुठे घरी ठेवलं ते पण सहा रुपये नाही केले, गाड्या कोणी वापरल्या ते पण चार्जशीटमध्ये आणखीन आलं नाही. असे कित्येक तरी आहेत त्यांचे जे जे आरोपी आहेत त्यांची ते काय काय नाव आहे ते सरमाड का खारमाड ते मध्ये जाऊन पडले ते खंडणी मागणार त्यांच्या आणि त्या आरोपींच्या संपत्ती जप्त केल्या नाही. ही पैसा कोणासाठी त्यांनी ही माया जमवली हे पण तपासात नाही. म्हणून हे मॅटर असं वाटतंय की हे आरोपी सुटतील, कारण ते ईडी चौकशी आतापर्यंत लागायला पाहिजे. साध्या साध्या पोराच्या मागं पोलीस लागत होतो, साध्या साधे एक कमेंट टाकली होती आमच्या एका पोरानं, तर ते आठ महिने मुंबईला होते जेलमध्ये. जेलमध्ये कमेंट कमेंट अय फडणवीस साहेब परत त्यांना बोलल्यावर काय होतं, त्यांना तो राग मला नाही निघत दम. हा, कारण मी गरीबाचा लेकरू आहे, मला एखाद्या गरीबाला फसवलं ना तर मला लई होता. आजचं एक प्रकरण सांगतो तुम्हाला, मी कमून लक्ष द्या म्हणतो गरीबाकडे बघा. हे बघा, लमानी समाजाचं म्हणजे बंजारा बांधवाचं एक ऊस तोडून येत होते गावाकडे आणि करंजीच्या घाटात म्हणजे पाथर्डीला दोघंही नवरा बायको त्या ॲक्सिडेंटमध्ये वारले. एक मुलगी दोन मुले बारीक बारीक लिंबाखाली बसलेले होते. आम्ही आता भेटून आलो तिथून त्यांना. इतकी वाईट परिस्थिती, सरकारनं अशा लोकांकडे बघितलं पाहिजे. कुणी नाही, फक्त आजी त्या लेकरांना सांभाळायला आता आजी ती आई ते आजी असं सांगत होत्या की ऊस तोडून माझं पोरग हे लेकराला पोट भरीत होतं, पोट म्हणे हा ते पोट भरत होतं. इतकी विदारक परिस्थिती, सरकार अशाकडे बघणार नाही. आम्ही योगायोगानं ते मंत्री संजय राठोड साहेबाला फोन लावला, बाबा अशी अशी घटना झाली, तुम्हाला लक्ष त्याच्यात घालायला लागणार आहे आत्ता लगेच. मी दादा भुसे साहेबांनाही बोलतो आणि मुख्यमंत्री कार्यालयाला सुद्धा बोलतो, या कुटुंबाला आधार देणं गरजेचं आहे. तर संजय राठोड साहेबांनी मंत्री महोदयांनी तातडीनं फोन लावलाय त्या कुटुंबाला, भेटीलाही जातो आणि आम्ही पूर्ण ताकदीनं मदत करतो. हे उभा करणं गरजेचं, सरकारनं हे मन जिंकणं गरजेचं. हे असं करत नाहीत, एक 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 आरोपी सोडून देणार आता आणि मग मराठी.
मविआचं सरकार होतं. उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी या योजनेची घोषणा केली. या योजनेसाठी सन दोन हजार बावीस तेवीस, तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या तीन वर्षासाठी एक हजार कोटी रुपयाची तरतूद करण्याची घोषणा केली. त्यानुसार कृषी विभागाने विद्यापीठातील तज्ज्ञांच्या सहकार्याने मार्गदर्शक सूचना तयार केल्या. या योजनेत सोयाबीन व इतर गळीत, व्यवस्थित ऐका बरं, या योजनेत इतर गळीत धान्य आधारित पीक पद्धतीस चालना देऊन शेतकऱ्यांच्या उत्पादकतेमध्ये वाढ करणे, उत्पादकता वाढविणे, सोयाबीन व इतर गळीत धान्य पिकांच्या मूल्य साखळीत चालना देणे, काढणी पश्चात नुकसान टाळण्यासाठी साठवणूक सुविधा म्हणजे गोडाऊन वगैरे, साठवणूक सुविधा, सायलो उपलब्ध करून देणे, नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यापर्यंत पोहोचविणे, दरातील चढ उतारापासून संरक्षण देण्यासाठी तारण योजने, शेतमाल तारण तारण योजनेची सुविधा उपलब्ध करून देणे, विद्यापीठ, शासकीय संस्था, शेतकरी उत्पादक कंपन्या यांच्या मार्फत बीज उत्पादनाच्या पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणे, प्रक्रिया व साठवणूक सुविधा उपलब्ध करून देणे, शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या मूल्य साखळी बळकटीकरणासाठी अनुदान देणे, शेतकरी उत्पादक कंपन्यांना वायदे बाजाराशी जोडणे, वखार महामंडळाशी म्हणजे मी मागा म्हणलं एकत्रित साठवणूक सुविधा निर्माण करणे, कारण दर कमी असताना खरोखरच साठवणूक जर केली तर त्याचा फायदा झाला असता. प्रक्रियाधारकांना योग्य दर्जाचा माल पुरविणे, प्रक्रियेमुळे मिळणाऱ्या मूल्यवर्धनाचा हिस्सा शेतकऱ्यांना मिळवून देणे हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट होते. उद्दिष्टाच्या बाबी कोणत्या कोणत्या ठरवल्या? पिकांची उत्पादकता वाढ व शेतकऱ्यांची क्षमता बांधणे, याच्यात प्रात्यक्षिक, शेती शाळा, प्रशिक्षण, प्रक्षेत्र भेटी, प्रचार प्रसिद्धी, याच्यामध्ये कापूस दोनशे छप्पन कोटी आणि सोयाबीन आणि अन्य तल तेलबिया दोनशे चौऱ्याण्णव कोटी असे साडेपाचशे कोटी रुपये. आणि बियाणे साखळे बळकटीकरण हे फक्त कृषी विद्यापीठाला वगैरे देण्यासाठी कापसाला पंधरा लाख, सोयाबीनला पस्तीस लाख असे पस्तीस कोटी, सॉरी पस्तीस लाख आलं, पंधरा कोटी आणि पस्तीस कोटी असे पन्नास कोटी. आणि तीन, मूल्य साखळी विकास, शेतकरी उत्पादक कंपनी स्थापना व बळकटीकरण म्हणजे फार्मर प्रोड्युसर कंपन्या बळकटीकरण करणे, क्लिनिंग ग्रेडिंग युनिट, गोदाम, सायलो, साठवणूक शेड, तेल घाणे प्रक्रिया युनिट, जैविक निविष्ठा निर्मिती युनिट, बीज प्रक्रिया युनिट, सोयाबीन इत्यादी. एकशे कापसाला एकशे एकोणऐंशी कोटी रुपये दिले आणि सोयाबीनला दोनशे एकवीस कोटी रुपये असे चारशे कोटी असे एकूण एक हजार कोटी रुपये राज्य शासनाने मंजूर करून त्या ठिकाणी दिले. दिनांक तेवीस ऑक्टोबर, आता बघा याच्यामध्ये तेवीस ऑक्टोबर रोजीच्या शासन निर्णयानुसार कापूस पिकाच्या उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकासासाठी दोनशे अडोतीस कोटी आणि सोयाबीन आणि इतर तेलबियासाठी दोनशे एक्क्याऐंशी कोटी अशी पाचशे वीस कोटी शहाऐंशी लाख तरतूद तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसलाच, तारखा लक्षात घ्या तुम्ही, दोन हजार तेवीसलाच या ठिकाणी दिली. कृषी.